You're leaving me without goodbye. Ooh, ooh, are you happy? It's a shame to give up. I really wanted one more try. Ooh, are you happy now?
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की आजच्यासाठी मी ब्रेकफास्टची तयारी केली आणि ती तयारी करताना छोले, राजमा आणि मूग असं मी भिजायला घातलं होतं. तर हा हाय प्रोटीन ब्रेकफास्ट आहे, म्हणजेच याचा एक बाऊल जरी आपण खाल्ला तर तीस ग्रॅम प्रोटीन आपल्याला मिळणार आहे. या ब्रेकफास्टसाठी आपण जे काही वापरले जसं की छोले आणि मूग आणि राजमा, तर हे तिन्ही कडधान्य हाय प्रोटीन आणि फायबरयुक्त असतात. तसंच राजमामध्ये स्लो रिलीज कार्ब्स असल्यामुळे हा डायबिटीजवाल्यांसाठी अगदीच प्रभावी आहे, योग्य आहे. तर तुमच्यापैकीच एका ताईची कमेंट होती मैत्रिणीची की हे चालतं का, तर हो, डायबिटीजसाठी खूपच चांगला असतो राजमा. आणि ही जी आत्ता मी वरून शेव टाकली ही मात्र ऑप्शनल आहे बरं का, कारण शेव काय हेल्दी नसते, पण तरीसुद्धा चवीसाठी मी ती टाकली आहे. तर तुम्ही पाहिलं की काय काय ॲड केलं यामध्ये मी, तर तीन कडधान्य, दही, हिरवी मिरची आणि थोडासा चाट मसाला, थोडंसं मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि शेव. तर सकाळी सकाळी या दोघांचा ब्रेकफास्ट झाला आहे, माझा स्वयंपाक सुरू आहे, कारण या दोघांचा टिफिन असतो. टिफिनमध्ये मी आज भेंडीची भाजी बनवली होती, थोडीशी वेगळ्या पद्धतीने. नेहमीच एकसारख्या पद्धतीनं भाज्या केल्या ना की करतानासुद्धा आपल्याला बोर होतं आणि खातानासुद्धा, म्हणून मी आज थोडासा बदल केला होता. भेंडी पहिल्यांदा भाजून घेतली छान आणि त्यानंतर ताटात काढल्यानंतर थोडंसं बेसनचं पीठ लावलं आणि बाकीची मात्र प्रोसिजर माझी नेहमीप्रमाणेच होती, जसं की जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि मग ही भाजलेली भेंडी आणि छान तिला थोडीशी वाफ देऊन घ्यायची, म्हणजेच भाजून घ्यायची कढाईत पुन्हा, आणि मग नंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर ही अशा पद्धतीनं मी भेंडी केली होती आज. पण मला असं वाटतंय की माझ्याकडून बेसनचं पीठ मात्र थोडंसं जास्त झालं होतं. हां, पण भेंडी चिकट झाली नव्हती, छान अशी मोकळी आणि चांगली झाली होती चवीला. यूट्यूबचा हा फायदा आहे की तुमच्याकडून मला खूप छान छान सजेशन्स मिळतात. तर तुमच्यापैकीच एकीची कमेंट होती की मी तर सगळ्या भाज्यांना हिंग वापरते आणि तेव्हापासूनच मी सुद्धा सगळ्या भाज्यांना हिंग वापरते. मग ती अगदी कशाचीही भाजी असू द्या किंवा ब्रेकफास्ट असू द्या, मी हिंग मात्र आवर्जून वापरते. आणि हो, खरंच छान लागतो हिंग सगळ्या भाज्यांमध्येच, छानसा फ्लेवर येतो भाज्यांना. आता हा आहे आम्हा दोघींचा म्हणजे सासू सुनांचा ब्रेकफास्ट.
आली कुठून आली तू?
ही
ही माझी खूप मोठी फॅन आहे, येऊन आता गळ्यात पडली.
बाई.
अगं तुझ्यापेक्षा माझा अवतार बघ. असू दे ग, काय नाही होत. ये,
हम्म.
कशी आहेस?
छान, मस्त.
छान. ही तुझी ना?
पोरगी.
हा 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 ही भेटली होती एकदा, आठवते तुला?
हो, कारुण्याचा वाढदिवस होता त्या टाइम.
हा हा, कारुण्याची आई बोलवतीये सतत घरी, जायचंच झालं नाहीये.
हो ना.
हो, बरी आहेस?
अच्छा. हो, छान.
चल, छान वाटलं मला भेटून. बाय. एवढी छान एवढी छान मिठी मारली तिने. चल बाय बाय. कसा होता मराठीचा पेपर?
चांगला होता, सगळे लिहिले.
सगळं लिहिलंय?
होय, सगळं लिहिलं.
खरं सगळं लिहिलंय? नाही, पण दहावीत इम्प्रूव्ह झालंय ना?
होय, जमते आता थोडं थोडं, म्हणजे जमते बऱ्यापैकी.
आ असं चांगलं जमतंय ना?
होय, सोपं होता पेपर.
किती पडतील चाळीस पैकी?
पंधरा सोळा.
ए ए असं नाही हा, असं नाही प्रितीश, असं नाही.
किती?
असं शर्मेनं मान खाली घालावी लागेल मला.
थर्टी सिक्स थर्टी सेवन पडतील.
अरे वा, गुड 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 गुड. एकदा ना प्रितीशला एटी आउट ऑफ एटी किती मार्क्स पडले होते रे? किती?
Seventy five.
<laughs> आणि टीचर काय बोललेली?
तुझाच पेपर पेपर आहे का नेमका?
नेमकं तुझाच पेपर आहे का असं टीचर बोललेली मराठीची. तर हे असं ना, आज त्याला चपाती नाहीये खायला, काल पॉपकॉर्न दिले होते करून, आणि आल्यापासून हे असं काहीतरी कुडकुडू खायचं. ए जरा बाजूला, मला काम आहे, मला काम आहे, बाजूला. हां, फक्त आणि फक्त एक छोटी गोष्ट मला शोधून दाखव, हिंग. तू जर का मला हिंग शोधून दिलास तर मी तुला मानलं. त्या एवढूशा पार्थनं सगळं मला हाताखाली दिलं फोडणी द्यायला. माझी मैत्रीण प्रिया, तिच्या घरी गेले होते मी, ती तिची थोडी तब्येत बरी नाही आहे, मग म्हटलं तिने कुकर लावला होता, मी म्हटलं वरणाला मी फोडणी देते, तर मला तिच्या सातवी आठवीतल्या मुलाने सगळं हाताखाली दिलं व्यवस्थित, हिंग सुद्धा दिला. तर आता मी <laughs> माझ्या प्रितीशला विचारतीये की बाळा हिंग कुठे आहे, कसलं असतं, काय आयडिया आहे का तुला? ते ठेवून दे, ते चटणी आहे ती, लाल तिखट आहे, ते लाल तिखट आहे.
माहिती आहे मला, मी काय बोललो का?
आणि हा माझा कप्पा जो मी जॅमच्या बॉटल्सनी सजवलाय, तर म्हणजेच जॅम्सच्या बॉटल्स मी नंतर कलर केलेत अशा आणि वापरते. हा पूर्ण माझा मसाल्यांचा कप्पा आहे. चल ठेवून दे त्यामध्ये. बरं ठीक आहे, शोध शोध. आणि मला पक्की गॅरंटी प्रितीश की तू नाही शोधू शकणार हिंग. नाही, कॉफी येते.
अरे माहिती आहे, मी काय बोललो का?
आणि तू मला काय देणार या टर्म्स अँड कंडिशनवरती? आता माझा हा कार्टून हिंग शोधतोय थोडक्यात, आणि तुम्हाला किचन टूर पण देतोय बघा. <laughs> ते डबे का काढून वरती ठेवतोय? ठेव ना आतमध्ये. प्रदीप पसारा नाही करायचा, सांगून ठेवते मी.
<laughs> कुठे वरती लपू? काय पण काय बोलतोस रे तू? हार मान की तुला हिंग माहिती नाही.
शोधणार आहे मी.
कसा असतो बाळा हिंग?
ब्राउनिश कलरचा असतो.
आ म्हणजे काय असतं, कसल्या फॉर्म मध्ये असतो तो?
ब्राउनिश.
आई ग, सापडला बाबा, सापडलं पोराला. शट, आता मला ऐकावंच लागेल त्याचं. काय पोरं काय खरं नाही. सापडलं की रे बाळा तुला. पण हे असं आहे ना की अख्खी दुनिया पालथी घातलीस तू, सगळं किचन सगळं अख्खं पालथं घातलंस आणि मग तुला सापडलं ते.
ए हे बघ, हे फर्स्ट टाइम हे मला
असं नाही, असं नाही. त्याने मला ना इच अँड एव्हरी गोष्ट मी मागितल्यावर पटकन दिली.
तू आता हे आता आता असं बोलायला लागलं सापडल्यावर काय फायदा?
नाही, तू शोधलंस तू मम्मा म- मम्मीकडून काहीतरी घ्यायचंय काढून म्हणून.
मग तू शोधायलाच म्हणलेली तू.
तर एकंदरीत असा होता आजचा दिवस. खूपच बिझी होता, कसा गेला कळलंच नाही. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा लगेच वेळ झालेली आहे. मम्मींनी छान मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे.
गरज असतेच.
तुम्हाला नेहमीच गरज असते ना,
थोडासा आधार करावाच लागतो.
सतत भूक लागलेली असते ना.
हो, खूप भूक लागते मला. हा.
कसं आहे माहितीये का, आहोंना ना आल्यानंतर मी तरी किती लवकरात लवकर यांना जेवण देण्याचा प्रयत्न करते.
माझा माझा तरी
साडेसात, पावणे आठ, आठ, मॅक्स टू मॅक्स सव्वा आठ आम्ही जेवायला बसतो. तरी पण इकडे बघा,
सुकामेवा.
<laughs> ही मिरची नाही बरं का, ही मिरची मी वरणासाठी काढली आहे, नाही मेथीच्या भाजीसाठी काढली आहे.
हे काय आहे, बरणीत समोर असलं की दिसतंय, खाल्लं जातं, नाहीतर काय.
सकाळी सकाळी एकदम हेवी ब्रेकफास्ट असतो, त्यामुळं हे खायचं राहून जातं यांचं. आम्ही खात राहतो पण यांचं खायचं राहून जातं. जेव्हा हेवी ब्रेकफास्ट नसतो तेव्हा मात्र मी अवश्य हे ड्रायफ्रूट्स, उकडलेले अंडी आणि मग बाकीचा ब्रेकफास्ट.
चलो.
आज प्रितीश माझा जास्तच किचनमध्ये आहे. दुपारी हिंग शोधण्यासाठी अख्खी किचन टूर दिली तुम्हाला त्याने. आणि आता मी इकडे जे काही मटेरियल बाहेर काढून ठेवलं आहे डाळीसाठी आणि भे भाजीसाठी, तर हा कोथिंबीर चिरून देतो आहे मला. तर बघू शकता किती छान त्याने बारीक कोथिंबीर चिरून ठेवली होती. आज मी मसाला डाळ करणार आहे, म्हणजेच खोबरं, लसूण, अद्रक हे मी पूर्वीच वाटून ठेवलेलं आहे ना, ते घालून डाळ बनवणार आहे. रोज मी अशी मसाला डाळ नाही बनवत, फक्त जिरे, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची, कढीपत्ता एवढंच वापरते. पण आज मात्र तो मी मसाला वापरणार आहे, कारण तो तीन चार दिवस झाला बनवून ठेवलेला मसाला आहे, तो टिकतो, पण मला जास्त जुना मसाला वापरायला नाही आवडत, म्हणून मला तो संपवायचा होता. आणि मेथीची भाजी ही डाळ घालून करत जा अशी मला कॉमेंट होती, बट आमच्याकडे ना अशी शेंगदाण्याचं कूट घालून केलेली ही भाजी आवडते सगळ्यांना, तर मी तशीच बनवते आहे. आणि ही जी काही मिरची आहे ती मला ना भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये छान भाजायची आहे आणि छान लागते ही अशी मिरची. तर असा हा आजचा संध्याकाळचा साधासुधा स्वयंपाक आहे. आणि इकडे बघा मी काय करते, तर जास्त भांडी खराब होऊ नयेत म्हणून ज्या भांड्यामध्ये म्हणजेच कढईमध्ये मी भाजीला फोडणी घातली तीच कढाई मी आता डाळीसाठी म्हणजेच वरणासाठी वापरणार आहे. आणि ही गरम गरम कढाई मी उचलली तरीसुद्धा हिचे हँडल गरम होत नाहीत. खूप जर फास्ट गॅस आपण ठेवला असेल आणि खूप वेळ अगदी काहीतरी त्यामध्ये तळत राहिलो, खूपच वेळ ती गॅसवर राहिली तर मात्र थोडेसे गरम होतात हँडल, अदरवाईज हे हँडल गरम होत नाहीत. आणि ही ट्रायप्लायची कढाई आहे, खूपच यूजफुल आहे मैत्रिणींनो ही. असं मसाला वरण खूपच छान लागतं, अगदी दाल फ्राय वगैरे आपण घेतो ना हॉटेलमध्ये तशा टाईपमध्ये. आणि तुम्ही पाहिलं की फोडणीमध्ये मी सुद्धा थोडीशी कोथिंबीर ॲड केली, कारण फ्लेवर छान लागतो त्या कोथिंबीरीचा अशा फोडणीमध्ये. तुम्हाला ना मला एक गंमत सांगायची आहे की माझ्याकडून एकदा काय झालं की मी ना नवीन कुकर हा बर्जरचा जेव्हा घेतला ना तेव्हा या अगोदर एक कुकर मागवला होता आणि त्यामध्ये माझे जे काही एक्झिस्टिंग कुकरचे हे डब्बे आहेत ना स्टीलचे, हे दोन्ही बसत आहेत का त्यामध्ये हे मी बघत होते. आणि एक डबा मी काढला आणि तो कुकर मला चेंज करायचा होता, म्हणजे एक्सचेंज केला मी, तो रिटर्न पाठवला आणि दुसरा घेतला. आणि चुकून माझ्याकडून त्या कुकरमध्ये एक असा हा माझा स्टीलचा डब्बा राहून गेला आणि तो डब तो कुकर रिटर्न झाला. तर गेला माझा तो टिफिन त्यामध्येच. म्हणजे सध्या कुकरचा माझ्याकडे एकच डबा शिल्लक आहे आणि तोच मी यूज करते. त्यामुळं माझ्या ह्या कुकरमध्ये तसंही दोन डबे बसत नाहीत. हा मी पुन्हा दुसरा तीन लिटरचा बर्जरचा कुकर घेतला आणि तेव्हापासून मात्र मग मी भात वरती शिजवते आणि डाळ कुकरला लावते डब्यामध्ये. आणि तसंही असं म्हणतात की भात हा वरती शिजवायचा असतो कुकरपेक्षा. जेव्हा ऑप्शन असतो खिचडी वगैरे आपण करतो तेव्हा आपल्याला कुकरला लावायलाच लागतो. तर चला, मिरचीची तयारी माझी झालेली आहे. मी यामध्ये तिखट वगैरे काहीही ॲड करणार नाही आहे, फक्त मीठ, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट मी घेतलेलं आहे आणि कोथिंबीर अगदी हाताने चुरून चुरून त्यामध्ये घातलेली आहे, म्हणजे छान त्या कोथिंबीरीचा मिरचीलासुद्धा फ्लेवर येईल. आणि भाकरी करून झालेल्या आहेत माझ्या आणि छानपैकी आता मी ह्या मिरच्या भाजून घेणार आहे. तर असं होतं आजचं आमचं संध्याकाळचं जेवण, अगदी साधं भाकरी, मेथीची भाजी, भात, वरण आणि तोंडी लावायला ही मिठाची भरलेली मिरची. अगदी छान असं मस्त जेवण झालं.
या लोखंडी तव्यावरती अगदी मंद गॅसवर छान प्रकारे ही मिरची भाजते, अगदी मस्तच लागते. हां, पण गॅस मात्र अगदी मंद ठेवायला लागतो. या माझ्या भाकरीच्या तव्याबद्दलही बऱ्याच वेळा विचारलं जातं काही मैत्रिणींकडून. तर हा तवा मात्र मी ऑनलाईन घेतलेला नाही, हा मला माझ्या मावशीने दिला होता आणि तेव्हा मी हा यूज करत नव्हते कारण खूपच जड आहे असं समजून. पण मी नंतर वापरायला जेव्हा हा काढला तेव्हा मात्र हा मला फारच आवडला, कारण यामध्ये भाकरी छान होते आणि कधीकधी भाज्यासुद्धा मी यामध्ये करते आणि खरंच छान होतात. आणि शेवटी ॲल्युमिनियमचा किंवा इतर कोणतंही मटेरियलचा तवा वापरण्यापेक्षा कास्ट आयर्नचा तवा कधीही बेस्टच. तर बघू शकता ही अशा पद्धतीने माझी मसाला डाळ बनली होती, अगदीच टेस्टी झाली होती. तर चला मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ आपण इकडे एंड करूया आणि आजचा दिवस एकंदरीतच छान होता. चला पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत राहा. चला बाय. श्री स्वामी समर्थ.